सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. अतिशय महत्त्वाचा विषय, पोलीस भरती असू दे, त्याच पद्धतीने वनरक्षक भरती असू दे, दारूबंदी पोलीस असू दे, तलाठी भरती, आरोग्य भरती, एमपीएससी असू दे किंवा युपीएससी असू दे किंवा सेंट्रल स्टेट गव्हर्नमेंट असेल, सगळ्याच भरतीसाठी आपला चॅनल अतिशय महत्त्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोच करत असतो. आता दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती असेल जी पाठीमागं होऊन गेलेली आहे आणि त्याच्याकडे कोणीच मार्गदर्शन करायला तयार नाहीये. मुलांची सुद्धा खूप सारी विनंती होती की सर पाठीमागच्या भरतीवरती जी की पॉज झालेली आहे किंवा पोलीस व्हेरिफिकेशन राहिलेलं आहे किंवा जॉईनिंग राहिलेलं आहे किंवा ट्रेनिंग राहिलेलं आहे, मग आमचं कधी होणार, मग मुंबई पोलीस दोन हजार बावीस तेवीस असेल किंवा मग पुणे कारागृह भरती दोन हजार बावीसची असेल. सो अशा पद्धतीनं त्यांचा एक विषय आहे. त्याच पद्धतीनं दोन हजार बावीस पोलीस भरती जी होती दोन हजार बावीसची, त्याच्यातली वेटिंग कधी उचलणार हा एक प्रश्न होता, तो एक आपल्याला घ्यायचा आहे. नंतर दोन हजार पंचवीस पोलीस भरती कधी पडणार हा एक विषय आहे, त्याच्यावरती आपण आता घेणार आहोत. नंतर दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीमध्ये जागा किती असणार आहे त्याच्यावरती सुद्धा मार्गदर्शन असणार आहे. त्यानंतर जीच कालची इन्फॉर्मेशन होती महिलांना एस आर पी एफ साठी उंची किती असणार आहे, परमिशन मिळाले या पोलीस भरतीमध्ये जागा पडण्याची शक्यता जोरात आहे, मग उंची किती असणार आहे हा एक विषय आहे. आणि त्याच पद्धतीनं इव्हेंट कसे असणार आहेत हा एक विषय असणार आहे. त्याच पद्धतीनं फिजिकल अजून किती दिवस आहे, दोन हजार चोवीस पंचवीसचं जे काही नवीन पोलीस भरती आहे त्याचं फिजिकल अजून फिजिकलला किती दिवस मिळू शकतात त्याच्यावरती एक इन्फॉर्मेशन देणार आहे. त्यानंतर याच पोलीस भरतीमध्ये म्हणजे नवीन पोलीस भरतीसाठी लेखीसाठी एकंदरीत अजून किती दिवस मिळणार हे पण तुम्हाला सांगणार आहे. नंतर काही समाजामध्ये चुकीच्या पद्धतीनं काही गोष्टी पसरवल्या गेलेल्या आहेत, जे की पोलीस भरतीसाठी इव्हेंट जे आहेत ते इव्हेंटच बदलणार आहेत म्हणे, त्याच्यावरती एक मार्गदर्शन असणार आहे. त्यानंतर फिजिकलसाठी चव्वेचाळीस प्लस हवे असतील तर काय करायचं आणि त्याच पद्धतीने लेखीसाठी अठ्ठ्याऐंशी ते नव्वद प्लस हवे असतील तर काय करायचं आणि इतर मार्गदर्शन, अशी सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अप टू डेट एक जम्बो व्हिडिओ आताचा पूर्णपणे हे सगळे विषय एकाच व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करणार आहोत. सो अशाच महत्त्वपूर्ण मार्गदर्शनासाठी एक विनंती करतोय, आपल्या ह्या हक्काच्या चॅनलवरती नवीन असाल तर पहिला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा जर तुम्ही जॉईन नसाल तर ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही जॉईन करून घ्यायची आहे. तर बघूयात आपण थोडक्यात महत्त्वाचे दोन घटक म्हणजे जे की दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती झाली त्याच्यामध्ये बाकी सगळ्या जिल्ह्याचे जॉईनिंग होऊन ट्रेनिंग पूर्ण होऊन मुलं परत आली सुद्धा, त्यांची ड्युटी चालू झाली सुद्धा, पण अजून सुद्धा जिथं मोठ्या प्रमाणात भरती होती ते म्हणजे पुणे आणि त्याच पद्धतीनं मुंबई पोलीस. काही घटक जे आहेत ते सोडून अजूनही सांगतोय काही मुलांचं तेवढं ट्रेनिंग झालेलं आहे, बाकीचे अजून जॉईनिंग आहे, व्हेरिफिकेशन आहे, त्याचमध्ये मेडिकल आहेत किंवा रिमेडिकल दिलेली मुलं आहेत त्यांचं सुद्धा काय होणार आहे. एकंदरीत दोन चार घटक आहेत त्याच्यावर आपण क्लिअर करणार आहोत. तर मुंबई पोलीस दोन हजार बावीस तेवीस असेल किंवा पुणे कारागृह पोलीस असेल तर ह्यांचं उरलेले जे काही हे आहेत जॉईनिंग असेल ते कधी होईल, तर लक्षात ठेवा सगळ्यात महत्त्वाचं सप्टेंबर महिन्यामध्ये पर्यंत, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत हे जे उरलेले जे काही घटक असतील या सगळ्या गोष्टी क्लिअर आणि सुरू होतील याची नोंद घ्यायची आहे. त्याच पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की पुणे कारागृहाचा सुद्धा विषय सेम याच पद्धतीनं आहे. पुणे कारागृहवाल्यांना सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्हाला बोलण्यात एवढं लक्षात ठेवायचं. दोन हजार बावीस ची जी काही पोलीस भरती आहे त्यातील जे मुंबई पोलीस घटक जे आहे आणि त्याच पद्धतीनं पुणे कारागृहाचा जो विषय आहे त्या मुलांना लक्षात ठेवा, डे बाय डे हळूहळू बोलवतील, लक्षात ठेवायचं. सप्टेंबर महिन्यामध्ये पर्यंत या गोष्टी होऊन जातील, कारण की पुढचं जोपर्यंत ट्रेनिंग सेंटर सेंटर खाली होत नाही तोपर्यंत तुम्हाला बोलवलं जात नाही, लक्षात ठेवायचं. अशा पद्धतीनं थोडा वेळ लागेल हे मात्र नक्कीच. अशाच पद्धतीनं पुढचा जो विषय आहे, पहिला विषय क्लिअर केला ते म्हणजे मुंबई पोलीस आणि पुणे कारागृह मुला मुलींना कधी बोलवतील. दुसरी गोष्ट, ह्याच्यामध्येच ज्यांचं व्हेरिफिकेशन राहिले ते व्हेरिफिकेशन कधी होणार आहे, तर ह्या पंधरा दिवसामध्ये सुद्धा त्यांचं व्हेरिफिकेशन होऊन जाईल आणि पुढची घटक चालू होतील, एवढं लक्षात ठेवायचं. तुम्ही टेन्शन घेऊ नका अजिबात, कारण की स्टेप बाय स्टेप सगळं अरेंजमेंट करूनच तुम्हाला बोलवणार आहे, लक्षात ठेवायचं. फ्रेश यादीमध्ये आलेल्या मुलांना खूप मोठी संधी असते, त्यांचं लवकर लवकर सगळ्या गोष्टी होतात. आणि बाकीचे जे असेल रिमेडिकलचा एक विषय आहे, जोपर्यंत सगळा घटक पूर्ण होत नाही तोपर्यंत रिमेडिकल वाल्यांना लगेच बोलणार नाही, तेवढं लक्षात ठेवायचं. रिमेडिकल वाल्या मुलांना बोलणार नाही असं होत नाही, त्यांना परत एकदा बोलवणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचं सुद्धा जॉईनिंग लवकर लवकर होऊन जाईल हे मात्र नक्कीच. त्यानंतर दोन हजार बावीसच्या पोलीस भरतीचं जे मगापासून सांगतो, या मुलांचे वेटिंग कधी उचलणार हा एक मुलामुलींचा सारखा प्रश्न आहे, सारखा म्हणजे सारखा प्रश्न आहे, कारण सगळ्यांनाच वाटतंय की लवकर लवकर जॉईनिंग व्हावं, लवकर लवकर वेटिंग खुलावं वगैरे वगैरे. हे सुद्धा सगळ्या गोष्टी ऑगस्ट नंतर किंवा या सप्टेंबर महिन्यापर्यंत किंवा ऑगस्ट सप्टेंबरच्या दरम्यान हे वेटिंग लिस्ट आहेत त्या सगळ्या सगळ्या ओपन होतील आणि मोठ्या प्रमाणात मुला मुलींना चान्स भेटेल, लक्षात ठेवायचं. वेटिंग लिस्ट ही जोपर्यंत पाठीमागचे सगळे घटक पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणत्याही पद्धतीने लावले जात नाही. दुसरी गोष्ट, पहिली यादी लागल्यापासून ते पुढच्या एक वर्षाच्या कालावधीपर्यंत ती वेटिंग लिस्ट लागू असते किंवा नवीन पोलीस भरती पडूपर्यंत ही वेटिंग लिस्ट लागू असते. काही कालावधीमध्ये किंवा अपवादक परिस्थितीमध्ये ही वेटिंग लिस्टचं जे काही पिरियड हवस आहे, टायमिंग आहे, ड्युरेशन ते वाढवलं जातं. दीड दीड दोन दोन वर्षांनी सुद्धा मुलांना बोलवलं जातं, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे कुणीही घाबरून जाऊ नका, मला बोलवतील, मला नाही बोलवणार वगैरे वगैरे असं काही पकडू नका, सगळ्यांना बोलवलं जाईल, लक्षात ठेवायचं, एवढं लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं दोन हजार बावीस तेवीस मधल्या पोलीस भरतीतली वेटिंग कधी उचलणार हे पण सांगितलं. नंतर सगळ्यात महत्वाचा विषय जे नवीन पोलीस भरतीचा विषय आहे, दोन हजार पंचवीस ची पोलीस भरती कधी पडणार हा एक विषय आहे. एकंदरीत पाहता एप्रिल पासून हे पुढे पुढे होत गेलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, महानगरपालिकेचे कालच मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ बनवलेला होता आणि सप्टेंबर महिन्यामध्ये त्यांचं प्रभाग जे आहेत ते प्रभागनुसार त्यांच्या सगळ्या गोष्टी होत राहतील. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट, जोपर्यंत या निवडणुका वगैरे सगळ्या गोष्टी होत नाहीत तोपर्यंत पोलीस भरती पडणार नाही. त्यामुळं एकंदरीत ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारनं आधीच सांगितले, सप्टेंबर पंधरा महिन्या पंधरा नंतर सांगितलं होतं, पण एकंदरीत ऑक्टोबर महिन्याच्या एंडपर्यंत ही पोलीस भरती पडण्याची शक्यता आहे. विदाऊट एनी प्रॉब्लेम म्हणतोय, जर प्रॉब्लेम आले तर कुठले येणार, तर उंचीचा एक प्रॉब्लेम येणार. मुलांना जे काही सरकारने आदेश दिलेले होते किंवा त्यांनी सांगितलेलं होतं ते जर नाही झालं तर ती मुलं रस्त्यावर उतरतील आणि मग पोलीस भरतीला पुढे जाईल, एवढं मात्र नक्कीच. त्याच पद्धतीनं वयवाढीचा एक विषय जो चर्चेचा आहे हा एक विषय होणार आहे. त्यामुळं एक दोन तीन गोष्टी आहेत ज्या सरकारनं, जे आता सरकार आहे ते पाठीमागचं पण होतं, त्यांनी मुलांना सांगितलेलं होतं की तुमचं आम्ही एवढं एवढं या नेक्स्ट पोलीस भरतीमध्ये करून देणार आहोत, एवढं लक्षात ठेवा.
दोन हजार पंचवीसची पोलीस भरती कधी पडतील तर जवळजवळ ऑक्टोबरच्या एंडपर्यंत ही पोलीस भरती पडून जाईल एवढं लक्षात ठेवायचं. जर प्रॉब्लेम आला तर ते नोव्हेंबर आणि डिसेंबर पण व्हायला वेळ लागणार नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आतापासूनच आपली मानसिक कंडिशन आहे ते अशी ठेवायला पाहिजे की हे दोन तीन घटक आहेत ज्याच्यावरती अन्याय झालाय, त्यांनी जर साथ दिली किंवा त्यांनी जर प्रॉब्लेम आणले तर मग हे पुढे जाणं किंवा मागे येणं हे पॉसिबल आहे, लक्षात ठेवायचं. हे झालं दोन हजार पंचवीस पोलीस भरतीबद्दल कधी पडणार वगैरे वगैरे. सगळ्यात महत्त्वाचा विषय, जागा किती असणार आहेत. पाठीमाग गृहराज्यमंत्री यांनी वारंवार जो रेटलेला विषय आहे त्यांनी दहा हजारच्या पुढे आकडाच नेत नाही. जागा ह्या कॉन्स्टेबल आणि चालकच्या जवळजवळ चौदाशे किंवा चौदा हजार सॉरी चौदा हजार समथिंग जागा होत्या. अजून त्याच्यामध्ये तीन चार घटक सोडलेले होते. एकंदरीत वीस बावीस हजार जरी रिकामे असल्या तर पडण्याची शक्यता तेरा चौदा हजार वगैरे अशी पाहिजे होती, पण कोणत्याही पद्धतीने एवढं नाहीये. आणि पाठीमागे त्यांच्या डोक्यात शिस्ते ते म्हणजे दहा हजार आणि दहा हजार आणि फक्त आणि फक्त दहा हजार, म्हणजे एकंदरीत दहा हजारच्या जवळ किंवा दहा हजारच्या आसपास ही पोलीस भरती पडणार आहे, हे मात्र नक्कीच. आता हे झालं जागा किती असणार आहेत किंवा किती पडणार आहेत हे पण तुम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. आता काल जो व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट केलेला होता की महिलांना जसं भारत सरकारच्या डिफेन्स क्षेत्रामध्ये महिलांना जशी मोठमोठ्या प्रमाणात संधी दिले प्रत्येक डिफेन्स क्षेत्रामध्ये, तसं सुद्धा या स्टेटमध्ये सुद्धा एस आर पी एफ मध्ये महिलांचा गट नव्हता किंवा समावेश नव्हता, त्याला समावेशसाठी परमिशन दिलेली आहे. नागपूरमध्ये आता पहिला स्टेजवरती एकशे चव्वेचाळीस महिलांची भरती होणार आहे ती एस आर पी एफ मध्ये, आणि सेम ॲज पद्धतीनं पूर्ण जिल्ह्यामध्ये हा नियम लागू होईल आणि हळूहळू ते त्यांना एस आर पी एफ मध्ये महिलांना सुद्धा संधी देणार आहेत आणि महिलांना खूप मोठ्या प्रमाणात ह्या संधीचं सोनं करण्याचा क्षण आलेला लक्षात ठेवायचं. सो महिलांना एस आर पी एफ साठी उंची किती असणार आहे? सो महिलांसाठी एकशे पंचावन्न प्लसच असेल, कारण इथं उंची लागणारच सोडा. पण आता सगळा विषय तो म्हणजे नवीन तरतुदी काय येतात तिकडे आहे, तरी सुद्धा कमीत कमी एकशे पंचावन्न पासून ते एकशे साठ पर्यंत ही महिलांची उंची लागेल, एकशे सदुसष्ट अडुसष्ट पर्यंत ही महिलांची उंची लागणार आहे, लक्षात ठेवायचं. ह्या प्राथमिक गोष्टी आहेत, इन डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन काढून तुमच्यापर्यंत पोहोच करेन. पण सगळ्या महिलांची प्रश्न होता की सर एस आर पी एफ ला उंची किती लागेल, तर कमीत कमी एकशे पंचावन्न पासून ते एकशे सत्तर पर्यंत किंवा एकशे अडुसष्ट किंवा सॉरी एकशे पंचावन्न पासून ते एकशे साठ पर्यंत ही उंची लागेल. सत्तर नाही सोडा, ते पुरुषांसाठी वगैरे, पण एकशे पंचावन्न ते एकशे साठ पर्यंत हे महिलांसाठी उंची लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे झालं उंचीचं. आता इव्हेंट कसं असतील वगैरे वगैरे, तर एस आर पी एफ ला जसं पाच किलोमीटर पुरुषांना आहे तसंच एक तरी तीन किलोमीटर महिलांना असणार आहे, शंभर टक्के तीन किलोमीटर असणार लक्षात ठेवायचं. सोळाशे मीटर पॉसिबिलिटी कमी आहे, परंतु तीन किलोमीटर महिलांसाठी एस आर पी एफ ला इव्हेंट असेल एवढं लक्षात ठेवायचं. त्यानंतर फिजिकलसाठी अजून किती दिवस आहे हा प्रश्न एक महिला पुरुषांचा आणि मुलांचा मुलींचा होता की नवीन पोलीस भरती दोन हजार पंचवीसची आहे, त्यासाठी एकंदरीत किती दिवस लागणार आहेत अजून फिजिकलसाठी लक्षात ठेवायचं. समजा ऑक्टोबर एंडला जरी फॉर्म भरले तर एक महिना त्यामध्ये गेला म्हणजे नोव्हेंबर आला, पंधरा दिवस फॉर्म वाढवतात, नोव्हेंबर एंड झाला म्हणजे नोव्हेंबर मिड झाला आणि इकडे तिकडे करूपर्यंत नोव्हेंबर एंड म्हणजे डिसेंबर एंड किंवा जानेवारीपर्यंत ही जी फिजिकल असेल ते सुरू होईल, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे हा चालू आहे जुलै, August, September, October, November, December, जवळजवळ पाच महिने तुमच्याकडे आहेत, लक्षात ठेवा. चार ते पाच महिन्यामध्ये ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनी आजपासून जर तयारी सुरू केला तर तुम्ही आरामात चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस प्लस होऊ शकता. य कोणत्याही परिस्थितीमध्ये आजपासून न आळस करता, पाऊस आलाय सर ग्राउंड बंद झाले, असं केलंय सर ग्राउंड बंद झाले, सिजनेबल प्रॅक्टिस करणारे कधी सक्सेस होत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे परिस्थितीला कारण देऊ नका. त्या वर्दीला सुद्धा भूक आहे, ती भूक भागवावीच लागेल, तर आणि तरच तुम्हाला सक्सेस भेटणार हे मात्र नक्कीच. सो ज्यांना ज्यांना फिजिकलसाठी चाळीस प्लस, बेचाळीस प्लस, चव्वेचाळीस प्लस मार्क पाहिजेत, ज्यांची परिस्थिती नाही अशा मुलांसाठी, मुलींसाठी आपण ऑनलाईन फिजिकल बॅच महाराष्ट्रामध्ये सुरू केलेले आहे. सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन हवं असेल तर त्यांनी ह्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती लगेचच मेसेज करा की मला ऑनलाईन फिजिकलला ऍडमिशन करायचं आहे. शंभर टक्के पाठीमागचा सगळा डाटा जो आहे, पंधरा दिवस झाले बॅच चालू करून, तो सगळा डाटा तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे. सो ज्यांना ज्यांना हवा असेल त्यांनी एकाच फीमध्ये तुम्हाला तीन तीन फिजिकलच्या पोस्ट ज्या आहेत त्याच्यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस असेल, अशा पद्धतीने सगळ्याच्या सगळ्या बॅच तुम्हाला एकाच फीमध्ये तीनशे रुपये फी प्रमाणे महिना तुमच्यापर्यंत पोहोच करणार आहे, फक्त आणि फक्त तीनशे रुपये. स्वतः मी कोचिंग करणार आहे, अपर्णा मॅडम पण आहेत, सगळे तुमच्यापर्यंत कोचिंग करणार आहेत. समोर काय म्हणतोय, सो ज्यांना ज्यांना ऍडमिशन हवं असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती मेसेज करा की सर मला परिस्थिती नाहीये, मला ऑनलाईन फिजिकलसाठी प्रवेश घ्यायचा आहे, तुम्हाला आपली टीम मदत करून देईल. हे झालं ग्राउंडसाठी. आता मगापासून सांगितलं की जानेवारीपर्यंत तुमचं ग्राउंड होईल, तिथनं पुढे एक महिन्याच्या अवधीमध्ये लेखी होईल, म्हणजे फेब्रुवारीपर्यंत मार्चपर्यंत तुमची लेखी होईल, म्हणजे जवळजवळ सहा महिने तुमच्याकडं हे लेखीसाठी असणार आहेत. लेखीसाठी सहा महिने असणार. इव्हेंटसाठी ग्राउंड जे आहेत फिजिकलसाठी त्याला पाच सहा महिने आहेत आणि इकडे सुद्धा तुम्हाला सहा सात महिन्याचा पिरियड अजून सुद्धा मिळू शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. सो लेखीसाठी अजूनही वेळ आहे. ज्यांना ज्यांना फिजिकलला मार्क चांगले आहेत पण लेखीला मार्क कमी पडतात, चाळीस आणि पन्नास एवढे मार्क पडतात, तर लक्षात ठेवा, अजिबात आळस करू नका. एक न्यूनगंड आहे, तो वारंवार सांगतोय की फिजिकलला जोपर्यंत क्वालिफाय होत नाही तोपर्यंत मी लेखी करणार नाही, तर हा तुमचा जो हेतू आहे तो एकदम चुकीचा आहे, लक्षात ठेवा. सो आतापासून फिजिकलसाठी आणि लेखीसाठी जो रेशो आहे तो रेशो तुम्हाला पाळावाच लागेल, तर नंतरच तुम्हाला वर्दी भेटेल, एवढं लक्षात ठेवायचं. सो लेखी ज्यांची वीक आहे त्याच्यासाठी आपण स्पेशल पोलीस भरती, वनरक्षक भरती, दारूबंदी पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य विभाग भरती, एमपीएससी ग्रुप सी साठी अशा पद्धतीने अतिशय महत्वाची पीडीएफ बॅच तयार केलेली आहे, ज्याच्यामध्ये साडेचार हजार क्वेश्चन आहेत. जवळजवळ साडेचार हजार क्वेश्चन, तीनशे एक्केचाळीस पेजेस आहेत आणि एक पेज तुम्हाला साठ ते सत्तर पैशामध्ये, फक्त पैशामध्ये म्हणतोय, साठ ते सत्तर पैशामध्ये तुम्हाला पोच करतोय. घर बसल्या तुम्हाला पाच मिनिटांमध्ये पीडीएफ भेटेल. सो लेखीसाठी हे जे पाठीमागच्या पोलीस भरती झाली दोन हजार बावीस तेवीसची, याच्यामध्ये वनरक्षक पोलीस भरती आणि दारूबंदी पोलीससाठी त्रेपन्न क्वेश्चन ह्या पीडीएफ मध्ये आलेले होते. सो अतिशय महत्वाची पीडीएफ आहे. म्हणजे प्रत्येक विषयासाठी सांगतोय, एक चॅलेंजिंग काही क्वेश्चन असतात, म्हणजे जर पोलीस भरती जर पकडलं तर मराठी ग्रामरसाठी समजा पंचवीस प्रश्न आहेत, त्यातले वीस प्रश्न हे इझी मॉडरेट लेवलचे असतात आणि पाच प्रश्न हे चॅलेंजिंग असतात, म्हणजे हाय लेवलचे असतात. मग त्यासाठी काय करायचं? त्यासाठी ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे, कारण की याच्यामध्ये प्रत्येक विषयावाईज ग्रुप बी लेवलचे काही क्वेश्चन जे आहेत, जे ट्रिकी आहेत, जे फसवे आहेत, जे अवघड आहेत, ते सुद्धा इथं पूर्ण करून घेतलेले आहेत. म्हणजे विषय याच्यामध्ये असा आहे की सोपे टू मॉडरेट लेवलचे जे क्वेश्चन होते वीस प्लस पाच पाच जे होते ते पाच सुद्धा अतिशय महत्वाचे आहेत, कारण प्रत्येक पाच म्हणल्यानंतर प्रत्येक विषयाचे पाच अशा पद्धतीने चार विषय पोलीस भरतीसाठी पंचवीस वीस प्रश्नांवरती तुम्हाला सुद्धा अतिशय महत्वाचा जे चॅलेंजिंग आहे वर्दीसाठी ते सुद्धा याच्यामध्ये पूर्ण केलेलं आहे. सो खूप महत्वाचा विषय आहे, कारण पोलीस भरती म्हटलं की ग्रुप सी ची पोस्ट आहे, तयार करत असताना सगळेजण ग्रुप सी ची करतात, पण समिती किंवा आयोग किंवा T C S I B P S pattern हे कशा पद्धतीने फोकस करतात, कोणत्या कोणते क्वेश्चन घेतात आणि त्यांची लेवल कशा पद्धतीने आहे याचा सगळा संपूर्ण अभ्यास करून तुमच्यापर्यंत ही पीडीएफ तयार केलेली आहे. सो ज्यांना ज्यांना ही पीडीएफ हवी असेल त्यांनी या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करायचा आहे की आम्हाला पीडीएफ हवे सर चार हजार पाचशे क्वेश्चनची, त्यांना लगेचच पाच मिनिटांमध्ये पीडीएफ दिले जाईल, एवढं लक्षात ठेवायचं. हे झालं लेखीसाठी, ज्यांना अठ्ठ्याऐंशी नव्वद वगैरे स्कोअर करायचं त्यांच्यासाठी लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्वाचा विषय जो आहे की सर मगापासून जे बोललो, दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती असेल, नवीन पोलीस भरती असेल, एस आर पी एफ महिलांचा विषय असेल किंवा जे इतर गोष्टी आहेत, जवळ महिलांसाठी एकावन्न टक्के जागा ह्यावेळी पोलीस भरती असेल किंवा वन वन विभाग असेल किंवा इतर क्षेत्रामध्ये एकावन्न टक्के महिलांना जागा भेटणार आहेत. सो ह्या संधीचं सोनं करून घ्यायचं आहे. ज्यांना ज्यांना हे पीडीएफ किंवा हे जे फिजिकल बॅच आहे ज्यांना हवे असेल त्यांनी पटकन त्या स्क्रीनवरती मेसेज टाकाल, तुम्हाला पाच मिनिटांमध्ये ऑनलाईन फिजिकल असेल तर ऑनलाईन फिजिकलला सुद्धा ऍडमिशन करून दिलं जाईल. आणि ज्यांना ही पीडीएफ हवी असेल तीनशे एक्केचाळीस पेजेस पेजेस आहेत, चार हजार पाचशे क्वेश्चन याच्यामध्ये पूर्ण केलेले आहेत. सो ज्यांना ज्यांना हवे असतील त्यांनी त्यांनी स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करायचा आहे. आता सगळ्यात विषय शेवटचा की सर मग शेवटचे एवढे एवढे दिवस आहेत तर काय करायचं आहे? बघ लक्षात ठेवा, तुम्हाला रेशो आधीच सांगितलाय, दोन चार, चार आठ अशा प्रमाणे रेशो आहे. म्हणजे फिजिकल तुम्ही दोन तास करत असाल तर लेखी तुम्हाला चार तास करायला पाहिजे, चार तास तुम्ही फिजिकल करत असाल तर आठ तास तुम्हाला लेखीचा अभ्यास करावा लागेल. हा रेशो तुम्हाला पाळून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये अजूनही सांगतोय, ही जी पोलीस भरती आहे किंवा ह्या ज्या भरती आहेत ह्या त्यातल्या त्यात मोठ्या भरत्या असणार आहेत. यानंतरच्या भरत्या ह्या सगळ्या तुटपुंज्या भरत्या असणार आहेत, म्हणजे कमी कमी जागा असणार आहेत आणि कॉम्पिटिशन जास्त असणार आहे, cut off high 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 जाणार आहे. आणि मग पुढचे पाच वर्ष म्हणजे हे जे हे आहेत लोक राजकारणी हे दोन हजार अठ्ठावीस एकोणतीस पर्यंत आहेत चेअरवरती, तोपर्यंत मोठ्या प्रमाणात भरती होणार नाही, लक्षात ठेवायचं. सो ही जी भरती आहे ही सुवर्ण संधी आहे, लक्षात ठेवा, महिलांसाठी पुरुषांसाठी सगळ्यांसाठीच, की त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात जागा पडणार आहेत, त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात जागा पडणार आहेत, यानंतरच्या जागा या मोठ्या प्रमाणात नसणार, लक्षात ठेवायचं. सो आत्ताच सांगतोय की जे पुढं होतंय ते आधीच सांगतोय आणि सगळ्यांना माहिती आहे की मास्टर विशाल सर ते बोलतात तेच होतंय, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणत्याही पद्धतीनं आळस न करता एक दोन मार्कांनी वेटिंगला न राहता तुम्ही आपली जी पीडीएफ बॅच आहे ती सुद्धा घेऊन लवकर लवकर चार सहा मार्कांनी पुढे जावा आणि मेरिट लिस्टमध्ये या, जेणेकरून तुमचं ट्रेनिंग तुमची निवड यादी, तुमचे मेडिकल, तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि तुमचं बाकी सगळं घटक जॉईनिंग वगैरे सगळं सगळं लवकर लवकर होईल, जेणेकरून वाट बघायची काही गरज नाही आहे आणि निवांत राहाल. सो अतिशय महत्त्वाचा विषय आहे. जागा कमी होणार आहेत आणि कॉम्पिटिशन वाढणार आहे. त्यामुळे विनंती करतोय की तुला तुझी परिस्थिती बदलायची असेल तर तुला आतापासून घासावंच लागेल. हा शांततेचा काळ आहे, हा पाऊस आहे म्हणून तू घरात बसशील, पण तुझी हार कशी झाली हे तुलाच कळणार, लक्षात ठेवायचं. सो प्रत्येक पावसाच्या थेंबाला सांगायचं आहे की मी जिंकणार आणि जिंकणार आणि जिंकणारच. तुम्हाला सर्वांना माझ्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.